नमस्कार मित्रांनो, आजचा सुविचार या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, नवरात्रीचा पहिला दिवस शैलपुत्री देवीच्या पूजेसाठी मानला जातो. नवरात्रीच्या पवित्र उत्सवाला सुरुवात होते ती शैलपुत्री मातेच्या वंदनाने केली जाते. तीच सती, तीच पार्वती आणि भविष्यातील महादेवाची अर्धांगिनी. पर्वतराज हिमालयाच्या घरी जन्मलेल्या या दिव्य रूपामागे एक अद्भुत कथा दडलेली आहे. चला तर मग जाणून घेऊया शैलपुत्री देवीची कथा आणि तिचे महत्त्व. शैलपुत्री देवीची कथा आणि महत्त्व. पौराणिक कथेनुसार देवीची कहाणी अत्यंत गूढ व प्रेरणादायी आहे. सती ही प्रजापती दक्षची कन्या होती. कन्या सतीने भगवान शंकराशी विवाह केला होता, पण दक्षाला तो विवाह मान्य नव्हता. प्रजापती दक्षाला आपल्या जावयाचा म्हणजे भगवान शंकराचा अपमान करण्याची खूप इच्छा होती. प्रजापती दक्षाने एक भव्य यज्ञ आयोजित केला होता आणि प्रजापती दक्षने सर्व देवतांना निमंत्रण दिले, परंतु आपल्या कन्या सतीला आणि भगवान शंकरांना निमंत्रण दिले नाही. तरीही सतीला वाटले आपण आपल्या वडिलांच्या यज्ञात जावे, म्हणून सती आपल्या माहेरी गेली. पण तिने तिथे पाहिले की तिच्या पतीला म्हणजेच महादेवाला अपमानास्पद वागणूक दिली जाते. भगवान शंकरांचा खूप अपमान झाला. वडिलांनी पतीचा अपमान केला ते सतीला सहन झाले नाही. तिला खूप दुःख झाले आणि तिने संताप व्यक्त करत सतीने यज्ञकुंडात उडी घेतली आणि आपले शरीर भस्म केले. सतीचा हा त्याग आणि आत्मदहन पाहून भगवान शंकर रुद्ररूप धारण करून दक्षाचा यज्ञ उद्ध्वस्त केला. यानंतर सतीने पुढच्या जन्मात पर्वतराज हिमालयाच्या घरी कन्या म्हणून जन्म घेतला. या जन्मात शैलपुत्री या नावाने ओळखली जाऊ लागले. पर्वत म्हणजे शैल आणि पुत्री म्हणजे कन्या. शैलपुत्री देवीने भगवान शंकरांना मिळवण्यासाठी पुन्हा तप केला आणि त्यांनी भगवान शंकरांशी विवाह केला. शैलपुत्री देवीचे वाहन नंदी आहे. तिच्या हातात त्रिशूल आहे. उजव्या हातात कमळाचे फूल असून ती नंदी बैलावर आरूढ आहे. तिचा चेहरा अत्यंत शांत आहे. डोळ्यात अपार सामर्थ्य आहे.
महत्व. शैलपुत्री ही नवरात्रीच्या पहिल्या दिवशी पूजली जाते. तिच्या पूजनाने साधक आपली साधना सुरू करतो. ती मूलाधार चक्राचे प्रतिनिधित्व करते. ती मानवाच्या आध्यात्मिक प्रवासाची पहिली पायरी आहे. शैलपुत्रीची कृपा झाल्यावर जीवनातील भीती, चिंता आणि असुरक्षितता नाहीशी होते. शैलपुत्री देवी भक्तांना स्थैर्य, धैर्य आणि संयम देते. अविवाहित मुलींना योग्य जीवनसाथी मिळतो. विवाहित दाम्पत्यांना सुख, समृद्धी, ऐक्य आणि शांती लाभते. म्हणूनच नवरात्रीचा प्रारंभ देवी शैलपुत्रीच्या पूजनानेच करावा असे शास्त्र सांगते. शैलपुत्री देवीचा मंत्र ओम देवी शैलपुत्रे नमः. या मंत्राचा जप केल्याने जीवनात स्थैर्य येते, आत्मविश्वास वाढतो आणि साधनेत यश प्राप्त होते. माता शैलपुत्रीचे रूप आपल्याला शिकवते की आपल्या आयुष्यात कितीही संकटे आली तरी भक्ती, संयम आणि सत्य या मार्गावर राहिले पाहिजे. नवरात्रच्या पहिल्या दिवशी आपण शैलपुत्रीची पूजा करून आपल्या जीवनातील अंधकार दूर करूया आणि तिच्या कृपेने सुख, शांती आणि समृद्धी लाभू दे. जय माता शैलपुत्री, जय माता दी. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर आजचा सुविचार या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि नवरात्रीतील कथा सिरीज बघायची असेल तर बेल आयकॉन दाबायला विसरू नका.